नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कटफळ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न झालं. या मैदानात मित्रांनो आज एकूण 72 गट पळाले. गटाला काटाकीर अशा लढती झाल्या आणि आता मित्रांनो थोड्याच वेळात सेमी आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो आजच्या मैदानात bakasur mathur मित्रांनो आजच्या मैदानात पळण्यासाठी सज्ज झाले होते आणि मित्रांनो गटाला दोन्हीसुद्धा नंदी टॉपमध्ये पळाले. मथुरसोबत होता तो बलमा, तसेच बकासूरसोबत होता तो पोपटराव. चांगले असे दोन्हीसुद्धा जोडी, दोन्हीसुद्धा मित्रांनो गाड्या चांगल्या पळल्या. तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगणार आहे bakasur आज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे. तर मित्रांनो सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरून मित्रांनो आपला आज bakasur मित्रांनो पळताना दिसेल. तसेच मित्रांनो बिंजोडचा बादशाह mathur आपला पळताना दिसेल सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरून. मित्रांनो चांगले असे लढते आपल्या या सेमीमध्ये बघायला भेटतील. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि या चॅनलचं या शर्यतींचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवरती आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. तसेच मित्रांनो लोणी खटावचं जे मैदान आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती आहे. धन्यवाद.